जय शिवराय भावा, नमस्कार. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण आलो डबे द्यायला. तर डबे द्यायलापासून सुरुवात करतोय आजच्या ब्लॉगला. तर आजचा खतरनाक ब्लॉग होणार आहे आपला, एकदम खतरनाक. तर गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आपला हा मराठी ब्लॉग आहे. तर Rupeshraje Balgude Vlogs हा मराठी यूट्यूब चॅनल आहे. तर चॅनलला कालच्या चॅनलवरती आपला ब्लॉग डेली अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, कारण डेलीच्या डेली ब्लॉग अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय. कारण हे माझं छोटंसं स्मॉल स्मॉल मिडल क्लास म्हणजे कसं जरा काय म्हणते त्याला आठवायला आता रे मला तर माझी सटकली, काय आठवाय नाही ना मला, काय म्हणायचं तुम्हाला. बम बम बोले. तर मित्रांनो आपण डबे द्यायला चाललेलो आहोत. खतरनाक म्हणजे खतरनाक. तर आज लग्न आहे इथं मोठ्या कार्यालयामध्ये. तर आपण आता जाऊया, फिरून येऊया. Low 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 low. तर ट्रॅफिक बघा मित्रांनो किती झाले जोरात. तर आपण आता इथला डबा घेतलेला आहे. तर आता डबा घेऊन झालेला आहे. तर मोकळे डबे घेतले. तर चला आता आपलं काम करायला तर घरी जायचं आहे आपल्याला. अजून मंदिरात फुलं घ्यायचे. हो चाललोय, वरच चाललोय. तर आता आपण आलो टोपी न्यायला आणि मास्क घ्यायला मित्रांनो. तर असलं खतरनाक ऊन लागते ना, एवढं खतरनाक ऊन आहे. ते पहिले टोपी घे, केस बघा कशी झालेत आपली एकदम. आणि हे मास्क, मास्क घेऊया. तर चला आता डबे द्यायला जाऊया. पहिले डबे देऊ आणि मग क्लासला पण जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो आपण आता चाललोय क्लासमध्ये. तर क्लासमध्ये बघू शकतो ऊन बघू शकतोय किती खतरनाक लागलं, त्यामुळे पूर्ण पॅक होऊन चाललोय सध्या तरी, कारण ऊनच डेंजर आहे ना, त्यामुळं आधीच चेहरा आपला काळा, त्यात अजून आपण चेहरा थोडासा काळा. तर चला आता डायरेक्ट क्लासमध्ये भेटूया. कारण ऊन आहे त्यामुळे एकटाच गाडी चालवत आहे. एकटाच.
हा.
अचानक.
हां, आज येणार येणार.
काल यायला पाहिजे होतं. काल नाही पळवलं.
नाही बाबा, काल लय दुखत होतं म्हणून म्हणले.
काल सर पण नव्हते.
हा का? तर मित्रांनो, आपण आता चाललोय ग्राउंडला. तर आपल्या भरतीची भरती आहे, त्यासाठी चाललोय ग्राउंडला. हो, तर आता पाण्याची बॉटल बिटल घेतलेली आहे.
कुठे घे आपलं सर सेल्फी घे, व्हिडिओ कुठं काढतो?
शेवटी.
कुठे घे आपलं सर सेल्फी घे, व्हिडिओ कुठं काढतो?
तर मित्रांनो, आत्ताच आपला वर्कआउट करून झालेला आहे, फिनिश झालेला आहे. तर आजची रनिंग पण खतरनाक झालेली आहे. तर गोळा फेकलाय, तर आता हे हात दुखायला लागलेत, असे डेंजर हात दुखायला लागलेत ना. तर आता जा अर्धाच व्यायाम, म्हणजे जास्त नाही व्यायाम, कारण मांड्यांमध्ये दुखायला लागले आहे, काय तर चालून पण द्याय नाही. तर ठीक आहे, चला. तर झाला आजचा व्यायाम. तर आता तर चला जाऊया घरी आपण आता. तर आपला डबे देऊन झालं, आता मोकळे डबे पण घेतलेले. तर अजून डबे आता सिंहगडला जाऊया, तिथलं डबे घेऊन युगात मांडली. तर हे रस्ता केलाय पूर्ण ब्लॉक आज, तर चालले हे काम. तर पूर्ण रस्ता ब्लॉक केलाय. तर आता आपण आहे डेअरीपाशी मित्रांनो. शेवटी.
कुठे घे आपलं सर सेल्फी घे, व्हिडिओ कुठं काढतो?